नमस्कार. रात्री झोपताना कधी कधी असं वाटतं की कोणीतरी गुपचूप आपल्यावर लक्ष ठेवत आहे किंवा आपल्या खोलीत कोणीतरी असल्याचा आपल्याला भास होतो. कधी कधी शांत झोपेत अचानक भयानक स्वप्नही पडून दरदरून घाम येतो आणि जाग येते. तुम्ही दचकून उठता. जर तुम्हाला रात्री अशा विचित्र गोष्टी जाणवत असतील तर तुमच्या घरात वास्तुदोष असण्याची शक्यता आहे. ते दूर कसे करता येतील ते जाणून घेऊ. रात्रीच्या वेळी निर्जीव वस्तूसुद्धा कधीकधी सावलीमुळे, अंधारामुळे भीती वाटू लागते किंवा अनामिक भीतीमुळे अनोळखी स्पर्श जाणवतात. त्याचे अस्तित्व अशाच नसते, पण तसेच जाणवल्याप्रमाणे कारण तो म्हणजे वास्तुदोष. नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होण्याच्या मागे कारणीभूत असते आपणच आवश्यक ठेवलेल्या वस्तू आणि त्यामुळे निर्माण करणारी नकारात्मकता शक्ती वास्तुदोष निर्माण करते. ती नेमकी कशामुळे होते ते पाहू. खोलीत पडलेल्या, तुटलेल्या आणि विखुरलेल्या वस्तू. अनेकदा घरात एखादे चित्रे, शोपीस किंवा इतर कोणतीही वस्तू तुटली तर आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. जर या गोष्टी खोलीत पडून राहिल्या तर तुमच्या घरात नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे या वेळीच काढून टाकणे लाभदायक ठरेल. बेडरूममध्ये मृत नातेवाईकांची छा छायाचित्रे ठेवू नयेत. तुम्ही हे फोटो ठेवा किंवा हॉलमध्ये किंवा तुम्ही झोपेत नसलेल्या खोलीत भिंतीवर लावा. शयनकक्षात मृत नातेवाईकांचे फोटो ठेवल्याने घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. संबंधित व्यक्तीच्या आठवणी किंवा त्याच्या आभासी होतात. जर तुम्ही घरातील निरुपयोगी एक वस्तू एका बॉक्समध्ये किंवा गोणीत गोळा करून रद्दी विक्रेत्याला विकण्याचा विचार करत असाल तर ते भरून ठेवलेले सामान बेडरूममध्ये ठेवू नका, तर थेट हॉलमध्ये किंवा स्टोअर रूममध्ये ठेवा आणि वेळेतच त्याची विल्हेवाट लावा. अडगळीच्या वस्तू जास्त काळ घरात ठेवल्यानेही नकारात्मक ऊर्जा वाढते.
वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेला स्वतःचे महत्त्व आहे. उदाहरणार्थ, शुभ कार्यासाठी पूर्व आणि उत्तर दिशा सर्वोत्तम मानली जाते. त्याचबरोबर पैशाच्या संबंधित बाबीसाठी उत्तर दिशा चांगली मानली जाते. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशेला तोंड करून कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. झोपताना पाय कधीही दक्षिण दिशेला नसावेत. वास्तुदोष होण्याचे देखील एक कारण आहे. बंद घड्याळ. तुमच्या खोलीत बंद पडलेले घड्याळ असल्यास ते यावेळी खोलीतून काढून टाकणे किंवा त्याची दुरुस्ती करून घेणे तुमच्यासाठी योग्य ठरेल. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. झोपण्याच्या खोलीत बंद घड्याळ ठेवू नयेत. विशेष तुमच्या घराच्या भिंतीवर बंद पडलेले घड्याळ असेल तर तर ते ताबडतोब काढून टाका. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.